ओय आय, काय करायची इथं एकटी बसलीच अलीकड? हा,
काय नाही बाबा करायला बसले.
दहा वाजले तर
आता झोपा येईल की.
हे काय करायचं एवढं सगळेजण?
ते करायला सणासुदीचं.
सणासुदीत करायचं का?
हं.
थांबा विचारतो संली बरं काय मी काय करायचं काय नाही ते. तुला नाही काय येत काय करायचं सणासुदीचं?
नाही मला आयतं खायचं.
हा
नाते आहेत माझ्या.
हा, नाती बनवायला लागलेत का?
हं. हं.
कोणच्या?
समजाच आयता.
हे काय वहिनी आहेत का नात?
हं. हं.
होय, तुम्हाला येते बनवाय?
हा मग नाही काय
बर बरं, काय बनवायला लागला हो?
नात लय.
होय स्वाती तुम्ही वहिनी?
सांगा की काय बनवायला तर तुम्ही.
हा, इथं काय मला निवद असले आणि दिसायला लागले आता.
निवद आहेत होय, असे राहतात निवद.
मग आता कसले असतात निवद ती पुऱ्या ग?
पुऱ्या काय अशा राहतात का?
मग मला तर कळत ओळखू ना मला म्हणून तर म्हणलं.
सांगा काय आहे तर ती. तुम्हाला काय ओळखू येणार?
होय वहिनी, काय बनवायला? वहिनी तुला दाबा येतो काच काढून लाडूच बनवायला लागले काय किती काय?
लाडू नाही, आम्ही आहे का
हा हा.
हे बघा बघा इकडे येऊन बघा इकडं बघा काय बनवायला.
तर मित्रांनो बघा, वहिनीच्या हातात काय आहे? लाडू दिसायला लागलाय का नाही कमेंट करून सांगा.
हा असला लाडू असतोय का पांढरा?
हा, कसला असतंय?
असला असतो लाडू, बेसन पिठाचा असतो लाडू ती.
हा, लाडू बेसन पिठाचा असतंय वय.
हा
मी म्हणलं दहा अकरा वाजले म्हणलं झोपलो होतो, कायचा काल व्हायला की. तर पुन्हा म्हणलं दिवाळीचं वहिनी काहीतरी बनवायला लागले असते ना, मग म्हणलं जाऊन बघावं. तर तुम्ही
मग दिवाळीच बनवायला लाव की आम्ही आता बरं वळख लाव.
पण काय बनवायला लागला काय कळना झालं ना मला दिवाळीचं काय बनवायला लागला होती.
आम्ही बनवायला अनारसे बनवायला, अनारसे.
हा, अनारसे
हा बघा की तर इकडं कसले भारी भारी बनवला.
दाखवा बरं एक बनवून कसं बनवतो आता पहिल्यापासून हे.
बघा असं पीठ हे करायचं आणि असं असं दाबू दाबू करायचे.
हा,
बघा हा काय इथं बनवून ठेवले तर.
इथं बनवून ठेवली तर
हम्म कसे बनले तर
हा
चांगले दिसायला बनवलेले तुम्ही.
मग आम्ही बनवला म्हणलं चांगलंच होते तर.
कोणी तुम्ही दोघीने बनवलेत का?
हा, आम्ही दोघीने बनवले.
तुला तर येतेच चांगले अनारसे बनवाय.
मग मीच बनवायले की दिस ना का?
हा, ते काय वहिनी बनवायला घेता?
शिकायचं बनवले तर.
हो वहिनी, किती राहील आणखीन बनवायची?
हम्म अजून लय राहिले तिकडे बी आहे पीठ, लय आहे पातेलं भरून आहे.
अजून लय राहिले? हा, तर बघा मित्रांनो, इथं आमचा दादाही बनवायला लागलाय, वहिनी मदत करू लागायलाय का नाही वहिनी?
काय व्हिडिओ काढायला का?
हा मला मदत करायली.
हा, म्हणलं तुम्ही दोघ जण दा बनवायला लागला म्हणलं कसं बन.
मला शिकवायला लागली साक्षी स्वयंपाक.
होय वहिनी?
हो म्हणलं शिकायचं करू लागायचं थोडं.
हम्म हम्म
हा बसण्याबद्दल काय आहे उगत.
हो.
बसण्याबद्दल.
बघा इथं स्वाती बी बनवायली या. मित्रांनो बघा आईनं कसे बघा कसे बनवले काय नाही कमेंट करून सांगा एकदा.
स्वातीला तर लय येत आहे जायता. बघा आईने कसे बनवले.
बघा एवढे मोठे बनवलं आईनं का नाही स्वाती?
हो, आईनं बनवले.
आणि तो दादा बी आमचा लय बनवू लागायला आहे, वहिनी शिकवायला लागले.
मला काय जमत नाही तर कमेंट करून सांगा. बघा मला असं यायला बनवायला.
बघा मावशी बी आली आहे, मावशी बनवायला लागली आहे का नाही मावशी?
हा, मी बनवायले.
आई इथं बन बसली आहे. आई म्हणली मला काय बनवा येत नाही का नाही आई? हा
आई जेवण केलं का नाही?
नाही नाही, केलं बाबा, केलं केलं.
केलं का?
पोट भरून केलं काय की?
बर बर.
अरे ह्यांच्या वाटा बघून बसली आहे.
ह्यांची वाट बघत.
एक दोन खायला देतील म्हणून कोणीच
हा
ए झाले असेल द्या की आणा आईला तो सर.
दिना, कोणीच दिना गेलं खायला.
अहो गरम आहे.
थांब, झाले का देते आता? हा झाले का देते? दोघी तर मावशी बी आहे की मावशी बनवायली. तर बघा हे मित्रांनो आमच्या मोठ्या वहिनी आल्यात पुण्याहून, ही बी आल्या आता सणासुदीचं. बघा सगळेजण कसे बनवायचे. दहा वाजले तर तरी बी बनवाय चालू आहे हा. दहा वाजले तरी का ना वहिनी?
आ?
दहा वाजले का नाही तरी बनवाय चालू आहे का नाही?
हो, दहा वाजले तरी आम्ही बनवायला.
तर मित्रांनो तुमच्या कोणाकोणाच्या घरामध्ये दिवाळीचे आतापर्यंत झालंय ते कमेंट
कशी आहे फॅमिली आमची?
कमेंट करून सांगा का ना वहिनी?
आमच्या एकदा फॅमिली कशी आहे एकदा कमेंट करून सांगा आणि अनारसे कसे बनले सांगा कमेंट करून.
हा कमेंट करून.
हा,
तर आणखीन राहिलेत काय थोडे?
आणखीन राहिले तर
खायला दिलं नाही तर कशाने सांगावं आम्ही? मी सांगितलं असतं खायला दिले असतं.
हो का, सांगा की मग खाऊन गरम आहेत म्हणून देणार झाला हो.
मग तुम्हीच खावा दोघी जणी आणि सांगा आम्हाला कसं जायचं.
तुम्ही खावा आता, धरा गरम आहेत.
आता आम्हाला खायला द्याय ना.
तिथं आईला द्या आधी. बघा तिथं आई बसली आहे.
थांबा एकदा तिकडे द्या.
दिलं वा आईला.
थांबा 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 इकडे बघा मित्रांनो.
थांबा आईला द्या एकदा
आता आई हा बघू ना, खाऊन बघ एकदा.
केलं बाबा हे तरी नातावा माझ्या बाया या
खाऊन बघा एकदा कसं लागायलंय.
सांग कसला.
कोणी सगळ्या इतका करू खा म्हणे ना काय नाही.
उलट
हं.
मी आहे ना तुला एक
दिसायले का?
तो तरी बाबा दिवस दिलंच मला खाऊ
उलट नाही काढले तसे तळलं.
बघ एकदा खाऊन खाऊन बघ कसं लागायले.
खाऊन बघ, खाऊन बघ,
खाऊन बघ,
मध्ये कसं तर दिसायले.
खाऊन काय
खाऊन बघ. हा बघ
खाऊन बघ एकदा कसं लागतं एकदा सांग.
ते काय देतात काय घटघट खाते तरी.
बघ तुझ्या ह्या लेकीने बनवलंय, एकदा खाऊन दाखव का नाही मावशे?
हा. हा,
हा
हा.
हे काय हे बाबा हे करा बा.
अनारसे करायले अनारसे.
बघा चिकू बी आलाय अनारसे झोपेतून उठून.
नको चको.
होय चिकू?
हे, हा.
चिकू
ए अनारसे खाऊन बघ रे.
हा.
चिकू हा चिकूला नाहीच वाटतं खायचं अनारस,
चिकूला गोड आवडत नाही, त्याला तिखट पाहिजे.
गोड आवडत नाही, तिखट पाहिजे का?
आई खाऊन दाखव ना एकदा.
हा,
दे बाबा मला.
आईनं खाल्लं, आई म्हणायला लागली एकच नंबर लागायला लागले.
तिखट असलं काय ना लय खाते चिकू.
हा, तो तरी खा लागा.
आईला खाऊ वाटत नाही वाटतं.
खा बा.
हा तर मित्रांनो बघा कसले झाले ते एकदा अनारसे कमेंट करून
आई का उगा म्हणते.
बघा अनारसे कसे लागले, कसे दिसायलेत बघा.
सांगा. बघू द्या इकडं खावतो मी.
बघा खावा.
हम्म.
कसे आहे तर
एक नंबर झाले तर,
मला त्याला आवडत नाही गोड.
नंबर एक.
नंबर एक झाले तर.
आवडत नाही ती कुंडुळी कुंडुळी.
असे बनवायचे हो का,
तेवढे नाचलं गोड, नसतं
आपल्या तसं
कसे
गोड तेवढं.
हो का असे.
आपल्याला खायचं नाही.
कसे बनवायचे का
मग कोण ती
हा
हा.
कुंडुळी काठी कुंडुळी.
तुम्हाला येते, तुम्हाला माहिती आहे. आणखीन काय काय बनवायचं राहिले आपलं?
आणखीन लय बनवायचंय, चिवडा ती समजच बनवायचंय.
चिवडा हे सगळं बनवायचे.
हम्म.
तर मित्रांनो आपले सगळे ब्लॉग इथून पुढे येणार आहेत, तर त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. म्हणा बरं वहिनीला.
अजून आपले ब्लॉग येणार आहेत दिवाळीचे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा अनारसे कसे झाले तर.
अनारसे कसे झालेत? स्वातीची पहिली दिवाळी आहे, मला तर वाटलं होतं स्वातीला येत नाही का की बनवाय, पण येते तिला बनवाय का नाही स्वाती?
हा येते मला पण.
बघा सगळेजण जाता झाले. तर मित्रांनो बाय बाय म्हणायला
Bye bye, happy Diwali.
म्हण का तू बी.
Bye bye, happy Diwali.